कुणाकुणाला सुकटची चटणी आवडते? हे बघा, आज मी सुकटची चटणी करणार आहे. फायनली बघा, कांदा, टोमॅटो आणि हिरवा कांदा आणि कोथिंबीर. हे बघा, कढई घेतले मी आणि 2 पळी तेल टाकते मस्तपैकी. आणि सुकटची चटणी मला तर एवढी आवडते ना, खूप आवडते. तुम्हाला एखाद्या वेळेस नाही का आजारी वगैरे पडले किंवा तोंडाला चव नसलं तुम्हाला, तर सुकटची चटणी बनवायची. बघा, तेल गरम झालं, तेलात मस्तपैकी कांदा टाकले मी आणि कांद्यामध्ये काय करणार आहे, मीठ टाकणार आहे. तर आता आणि सुकट पण मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले, 2-3 पाण्याने. खडे वगैरे बघायचे सुकटमध्ये, कारण खडे वगैरे काही पण असतं ना. तर हे बघा, मीठ टाकायला लागले मी. थोडंसं कांदा लाल झालं, कारण कांदा परततानाच थोडं मीठ टाकलं ना तर लवकर गुलाबी कलर येतं. त्यातच मी टोमॅटो टाकले, मस्त 2 टोमॅटो टाकले, कारण चटणी छान होती. इतकं ना काय सांगू तुम्हाला, तोंडाला पाणी सुटते. कारण मी बघा अक्षरशः 1.5 चपाती खाल्ले. रोज 1 चपाती खाते, पण आज 1.5 चपाती खाल्ले. तर हळद टाकले आणि 2 मिरची पावडर टाकले, म्हणजे 2 चम्मच, आणि हे सुकट टाकले. आणि ह्याच्यातच आहे ना मी काय करणार आहे, कोथिंबीर आणि कांदापात टाकणार आहे. हे बघा, पहिलं परतून घेते आणि त्याच्यानंतर टाकते. हे बघा किती छान कलर तर खूप छान आलेला आहे, तुम्ही पाहत असाल. हे बघा, जवळनं बघितलं तर हे बघा, आता कांदापात टाकायला लागले ह्याच्यात. कांदापात अवेलेबल होतं घरात म्हणून टाकले, पण छान मस्त वाटतं बरं का कांदापात टाकल्यावर. हे बघा, आता मस्त हे परतून परतून घ्यायचं, एक 5 मिनटं तरी परतून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर काय करायचं, झाकण मारायचं आणि अजून एक 5 मिनटं ठेवायचं. हे बघा, कलर बघा ना किती सुंदर आले. बघितलं बघितलं तोंडाला पाणी सुटतं का नाही. हे बघा, झाकण मारले आणि त्याच्यानंतर 5 मिनटातच मी काढले परत. हे बघा, कारण ते वाफेवरच शिजवायचं असतं ना, पाणी वगैरे काहीच नाही टाकत आपण, म्हणून 2 पळी तेल टाकले होते मी, म्हणजे 2 चमचे. हे बघा, मस्त प्लेटमध्ये घेतले आणि काय केले हे बघा, आणि त्यात कढई ना पकडले नव्हतं नाही. बघा, या खायला तर खावा बरं सुकटची चटणी आणि चपाती. हे दीदीला नंतर थोडंसं थंड झालं, थोडंसं चारलं मी दीदीला.